नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका फुलाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचं नाव जरी घेतलं तरी मनाला एक वेगळीच शांतता लाभते. हे फूल म्हणजे ब्रह्मकमल, देवाचे फूल, सौंदर्याचं व आध्यात्मिक ऊर्जेचं प्रतीक. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया ब्रह्मकमल झाड लावल्याने आपल्या आयुष्यात नक्की कोणते बदल घडतात, याचं वैज्ञानिक आणि धार्मिक महत्त्व काय आहे आणि ते घरात कुठे ठेवावं याची माहिती सुद्धा. थोडंसं मन शांत ठेवा, श्वास घ्या आणि या पवित्र फुलाची कथा ऐका. ब्रह्मकमलचे पौराणिक महत्त्व. ब्रह्मकमलाला सृष्टीचा उत्पत्ती करणारा असेही संबोधलं जातं. पुराणांमध्ये असं सांगितलं जातं की हे फूल ब्रह्मदेवाच्या कमळावरच फुललं, यामुळे त्याला ब्रह्मकमल असं नाव पडलं. शिवजींच्या उपासनेतही या फुलाला विशेष स्थान आहे. हिमालयातील शंकर भगवानाच्या पिंडीवर हे फूल अर्पण केलं जातं. असं म्हणतात की ब्रह्मकमलाला पाहणं सुद्धा पुण्यकारक असतं आणि घरी लावल्यास देवाची कृपा प्राप्त होते. सकारात्मक ऊर्जा आणि वास्तुशांती. वास्तुशास्त्रात ब्रह्मकमल झाड लावण्याला खूप शुभ मानलं जातं. हे झाड घरात ठेवल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील तणाव, भांडणं, वाईट विचार, दृष्टदोष यांचं निवारण होतं. विशेषतः घराच्या ईशान्य दिशेत ब्रह्मकमल ठेवल्यास वास्तुदोष शांती मिळते असं मानतात. आपण पाहिलं असेल, जिथे हे फूल फुलतं तिथे एक विलक्षण शांती व आनंददायक वातावरण तयार होतं. समृद्धी आणि धनलाभ. ब्रह्मकमल हे लक्ष्मीचे फूल मानलं जातं. घरी हे झाड असेल तर लक्ष्मी मातेची कृपा नेहमी राहते. घरात समृद्धी, धनवृद्धी, उत्पन्न वाढ आणि खर्चावर नियंत्रण यासाठी लोक ब्रह्मकमल लावतात. जर तुमच्याकडे आर्थिक अडचणी सतत येत असतील, कर्जवाढ होत असेल तर ब्रह्मकमल झाड आणा आणि मनापासून पूजा करा. आरोग्यावर होणारे प्रभाव. वास्तविक या झाडाची हवा शुद्ध करणारी शक्ती खूप असते. रात्री ब्रह्मकमल फुलतं आणि वातावरणात सकारात्मक स्पंदन सोडतं. घरात असं वातावरण तयार होतं की ताण तणाव कमी होतो, झोप चांगली लागते आणि मनाला शांती मिळते. काही मान्यतानुसार या फुलाला बघितल्याने मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. शुभ संकेत. फुलणं म्हणजे परमेश्वराची कृपा. ब्रह्मकमल दररोज फुलत नाही. हे कधीतरी काही महिन्यांनी किंवा वर्षांनी फुलतं आणि रात्रीच उमलतं. असं मानलं जातं की ज्याच्या घरी हे फूल फुलतं त्या कुटुंबावर देवांची विशेष कृपा होते. ते वर्ष त्या कुटुंबासाठी शुभ आणि ऐश्वर्याचं असतं. कितीतरी लोक फुलायला सुरुवात होताच मंत्रपाठ करतात, देवाची पूजा करतात आणि धनधान्य वाढतं असा अनुभव सांगतात. मनोकामना पूर्ण करणारे फूल. हा एक अनुभव आहे, जेव्हा कुणी ब्रह्मकमलाला आपल्या मनातील इच्छा सांगतो त्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. असं म्हणतात की हे फूल उमलताना त्याच्याजवळ शांत बसावं आणि आपल्या प्रार्थना कराव्यात. या क्षणी तुमचे विचार जसे असतात तसाच परिणाम तुमच्या जीवनावर होतो. घरात कुठे ठेवावं? वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमल झाड पूर्व किंवा ईशान्य दिशेत ठेवलं पाहिजे. तिथे सकाळची कोवळी सूर्यकिरण त्यावर पडली की त्याची ऊर्जा अधिक वाढते. कधीही या झाडाला दुर्लक्ष करू नका. रोज पाणी द्या, साफसफाई ठेवा आणि शक्य तितकं प्रेमानं सांभाळा.
ब्रह्मकमलाचे वैज्ञानिक फायदे. फक्त धार्मिक नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही हे झाड उपयुक्त आहे. रात्री ऑक्सिजन उत्सर्जन करते, घरातील हवा शुद्ध ठेवते, मानसिक ताण कमी करतं, नकारात्मक सूक्ष्मजंतू नष्ट करतं. ब्रह्मकमल झाडाची निगा कशी राखावी? दररोज थोडंसं पाणी घाला, खूप उन्हात ठेवू नका, वेळोवेळी माती बदला, शुभ प्रसंगी याची पूजा करा. हे झाड तुमच्या घरात जितकं जास्त काळ टिकेल, तितकीच दीर्घकाळ शुभ ऊर्जा टिकेल. अनुभव. लोक काय म्हणतात? कित्येक लोक सांगतात, ब्रह्मकमल झाड घेतल्यापासून घरात चांगल्या गोष्टी घडायला लागल्या. मुलांचं शिक्षण सुधारलं, उत्पन्न वाढलं, आजार कमी झाले, घरात आनंद पसरला. असे अनुभव आपल्यालाही येऊ शकतात. कल्पना करा, एखाद्या शांत रात्री हे पवित्र फूल हळूहळू उमलतंय, त्याचं कोमल पांढरं रूप बघून आपल्या मनात एक अनामिक आनंद दाटतोय. तेव्हा वाटतं, निसर्ग किती अद्भुत आहे आणि देव किती दयाळू आहे. हे लक्षात ठेवा, ब्रह्मकमल फक्त शोभेचं फूल नाही, हे संपूर्ण कुटुंबाच्या सौख्यासाठी एक वरदान आहे. जर तुम्ही अजून हे झाड आणलं नसेल, तर एकदा नक्की प्रयत्न करा. मित्रांनो, आजपासून आपण निश्चय करूया, आपल्या घरातही ब्रह्मकमल लावायचं, देवाच्या आशीर्वादाने आयुष्य सुंदर बनवायचं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असंच काहीतरी आध्यात्मिक व प्रेरणादायी घेऊन. जय हिंद, जय धर्म.